नमस्कार, मी प्रतिभा शेलार, महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्थापिका. जेजुरी येथील खंडोबा मंदिराचे व्यवस्थापकांनी काल एक निर्णय दिलेला आहे की मंदिरात येताना भाविकांनी योग्य पद्धतीने कपडे प्रदान करूनच यावे आणि तो निर्णयही आता जाहीर झालेला आहे. त्या पद्धतीने नियम पण लागू झालेले आहेत. माझं मंदिराच्या व्यवस्थापकांना आणि मंदिराच्या सर्व भक्तांनाही विनंती आहे की त्यांनी जो निर्णय दिला आहे तो आपल्या भारतीय संस्कृती व सभ्यतेच्या अनुषंगाने दिलेला आहे. ज्या पद्धतीने आपण घरामध्ये पूजा करतो देवाची, त्या पद्धतीनेच आपण मंदिरातही देवाची पूजा करण्यासाठी जावे. काही लोक मंदिरामध्ये जाताना हाफ पॅन्ट घालतात किंवा शॉर्ट कपडे घालतात, महिला जीन्स घालतात, टॉप घालतात, त्या पण शिवलेस असतात किंवा शॉर्ट स्कर्ट असतात. तर अनेक प्रकारचे कपडे प्रदान करून जातात. त्यामुळे आसपासचा परिसर, आसपासचा मंदिरात असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची जे नजर असते त्या पद्धतीने माणसाच्या मनात वाईट विचार येऊ नये आणि तो जो परिसर आहे भक्तिभावामध्येच राहावा, यासाठी व्यवस्थापकांनी हा निर्णय घेतलेला आहे. मी या व्यवस्थापकांच्या निर्णयाशी सहमत आहे आणि पाठिंबा पण देत आहे. एक महिन्यापूर्वीसुद्धा दादर प्रभादेवी येथील सिद्धिविनायक मंदिरांच्या व्यवस्थापकांनी पण हाच निर्णय दिला होता. मला तर या निर्णयाचा खूप अभिमान आहे की आपला देशामध्ये ज्या पद्धतीने आता ही पिढी घडत आहे किंवा ज्या पद्धतीने लोकांची मानसिकता बदलत आहे, ती त्या पद्धतीने हे एक योगदान आहे की समाजामध्ये जी विकृती आहे किंवा जी वाईट वृत्ती आहे ती मोडीत काढण्यासाठी आपण सर्वांनी या निर्णयाला पाठिंबा द्यावा व आपणही त्या पद्धतीने वागावे. आपणच जर दुसऱ्या व्यक्तींना असे विचार करण्यासाठी प्रवृत्त करणारच नाही तर वाईट विचार येणार कुठं? सर्वांना माझी विनंती आहे की मंदिरात जाताना आपण सद्भावनेने पूर्ण कपडे प्रदान करून व्यवस्थित पद्धतीने भारताची संस्कृती व सद्भावना ही सभ्यता ही राखूनच आपल्या मंदिरामध्ये आपण प्रवेश करावा आणि आपल्या देवाचे दर्शन घ्यावे आणि चांगली बुद्धी व प्रार्थना करून लोकांच्या दीर्घायुष्यासाठी व चांगल्या बुद्धीसाठी मागणी करावी. धन्यवाद.